नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण मस्त चमचमीत आणि जराही कडू न लागणारी भरली कारली करणार आहोत. ही कारली चवीला एवढी मस्त अप्रतिम अशी लागतात आणि जराही कडू लागत नाहीत. ही कारल्याची भाजी तुम्ही टिफिनसाठी बनवू शकता. ही कारल्याची भाजी चवीला खूपच छान लागते आणि जराही कडू लागत नाही, त्यामुळे आता मुलंसुद्धा आवडीने कारल्याची भाजी खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव कारली स्वच्छ धुवून घेतली आहे. छोटी कारली ती मी घेतली आहे. तुमची कारली थोडीशी मोठी किंवा लांब असली तरी काही हरकत नाही. आता कारली अशा पद्धतीने मधोमध कट करून घ्यायची आहे आणि यामधील बियांचा जो भाग आहे तो काढून टाकायचा आहे. कारली जर लांब असतील तर एका कारलीच्या तीन ते चार फोडी तुम्ही करू शकता. तर सगळ्या कारलीमधल्या बिया इथे मी काढून घेतलेल्या आहेत. आता कारल्याची भाजी जराही कडू न लागावी त्यासाठी इथे मी मीठ घेतलं आहे आणि हे मीठ अशा पद्धतीने कारल्याच्या आतील बाजूस लावून घ्यायचं आहे. मीठ भरपूर लावायचं आहे. या ट्रिकने काय होतं, कारल्याची भाजी जराही कडू होत नाही. तर अशा पद्धतीने सगळ्या कारल्याला आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे आणि मीठ लावून घेतल्यानंतर दहा मिनिटे ही कारली आता आपण बाजूला ठेवून देऊया आणि तोपर्यंत भरल्या कारल्यासाठी आपण सारण करणार आहोत. त्यासाठी ती मी एक वाटी खमंग भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, अर्धी वाटी भाजलेल्या तिळाचं कूट. आता यामध्ये एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट, चवीनुसार मीठ, एक चिमूटभर हिंग, एक चमचा लाल तिखट, अर्धा छोटा चमचा हळद, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, अर्धा चमचा गरम मसाला आणि एक चमचा धनेपूड, भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर आणि एक लिंबाचा रस. लिंबाचा रस घातल्यामुळे कारली मस्त चमचमीत होतात, शिवाय जराही कडू लागत नाही. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यामध्ये आपण लसूण पेस्ट घातली आहे, लिंबाचा रस घातला आहे, त्यामुळे याला मस्त असं बाइंडिंग येते. यामध्ये पाणी किंवा तेल टाकण्याची काहीच आवश्यकता नाही. तर मस्त चमचमीत असं सारण इथे तयार आहे. आता कारल्यांना मीठ लावूनसुद्धा दहा मिनिटे झाली आहेत. तर आता ही मीठ लावलेली कारली आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून आपण याला जे भरपूर असं मीठ लावलं आहे ते निघून गेलं पाहिजे आणि त्याच्यासोबतच कारल्याचा कडूपणासुद्धा खूप कमी होतो. त्यामुळे अशा पद्धतीने कारली अगदी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता सगळे कारले धुवून घेतल्यानंतर आपण तयार केलेलं जे सारण आहे ते सगळ्या कारल्यामध्ये अशा पद्धतीने गच्च असं भरून घ्यायचं आहे. आपण बहुतेक वेळा काय करतो, कारले आधी वाफवून घेतो आणि नंतर त्यामध्ये सारण भरतो. तर या पद्धतीने जी केलेली कारल्याची भाजी आहे ना, ती चवीला मस्त अप्रतिम लागते आणि जराही कडू लागत नाही. शिवाय कारले वाफून न घेतल्यामुळे याची चव जी आहे ती सुद्धा अगदी मस्त अशी राहते. तर सगळ्या कारल्यांमध्ये अशा पद्धतीने गच्च असा मसाला भरून घेतला, जे सारण आहे ते भरून घेतलं. आता आणि आता हे जे शिल्लक राहिलेलं सारण आहे हे आपण नंतर वापरणारच आहोत.
भाजी करण्यासाठी कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम केलं. तेल छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. जिरे आणि मोहरी मस्त अशी तडतडली की आता सारण भरून घेतलेली जी कारली आहे ती या तेलामध्ये टाकायची आहे. आणि आता सा याच्यावरती थोडीशी एक चिमूटभर अशी हळद घातली आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि साधारण दोन एक मिनिटे हे कारले या तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तर बघा, दोन मिनिटे हे कारले मी या तेलामध्ये परतून घेतले. आता आपली कारली व्यवस्थित अशी परतून झाली आहे. तर आता याच्यावरती एक ताट झाकण ठेवायचं आहे आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ताटामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे. साधारण दोन एक वाट्या पाणी मी या ताटामध्ये टाकलं आणि आता एकदम स्लो गॅसवरती दहा ते बारा मिनिटे हे कारले शिजवून घ्यायचे आहेत. मधामध्ये दोन तीन वेळा हे कारले आपल्याला चेकसुद्धा करायचे आहेत, म्हणजे अशा पद्धतीने पलटवून घ्यायचे आहेत. ताटामध्ये पाणी टाकल्यामुळे काय होतं, आपले कारले जे आहेत ते अजिबातही करपत नाहीत, शिवाय मस्त मऊसर असे शिजतात. तर दर दोन ते तीन मिनिटाला कारली अशा पद्धतीने पलटवून घ्यायची आहेत आणि पुन्हा हे जे पाण्याचं ताट आहे ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. अशा पद्धतीने दहा ते बारा मिनिट एकदम स्लो गॅसवरती कारले शिजवून घ्यायचे आहेत. तर बघा, पूर्ण दहा ते बारा मिनिटे हे कारले इथे मी एकदम स्लो गॅसवरती शिजवून घेतले आणि आता तुम्ही बघू शकता आपले जे कारले आहेत ते मस्त अशी शिजलेली आहेत. बघा, सगळेच जे कारले आहेत ते मस्त असे शिजलेले आहेत. तर आता आपलं जे शिल्लकचं सारण होतं ते सारण या कारल्यामध्ये टाकायचं आहे आणि सारण अगदी व्यवस्थित असं या कारल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सारण अगदी व्यवस्थित मिक्स केलं की आता याच्यावरती पुन्हा ताट झाकण ठेवायचं आहे, पण त्यामध्ये पाणी वगैरे काहीही न ठेवायचं नाही. यामधलं पाणी काढून टाकलं आणि याच्यावरती ताट ठेवून फक्त एक मिनिट या कारल्याला वाफ काढून घेतली, जेणेकरून आपण जे सारण घातलं होतं त्यालासुद्धा मस्त अशी वाफ बसली आहे आणि मस्त चमचमीत अशी भरली कारली इथे तयार आहे. ही कारली तुम्ही टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता, चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावायला खूपच मस्त अशी लागतात आणि या पद्धतीने केलेल्या कारल्याची चवसुद्धा खूपच अप्रतिम लागते, जराही कडू लागत नाहीत. ही कारली चवीला एवढी छान लागतात की आता लहान मुलेसुद्धा आवडीने भरली कारली खातील. तर रेसिपी जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा.